आज वाल्मिक कराडवरती मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्याचं तोंड भरून कौतुक केलं. पण वाल्मिक कराडचा खरा गेम तर काल मनोज जरांगे यांनी केला होता. 13 तारखेला सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर उभा राहून आंदोलन केले. जोपर्यंत माझ्या भावाच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडवरती मोका अंतर्गत गुन्हा दाखल केला जात नाही तोपर्यंत मी पाण्याच्या टाकीवरून खाली उतरणार नाही, अन्यथा माझ्या जीवाचं बरं वाईट करेल, असं काल धनंजय देशमुख म्हणाले होते. त्यानंतर धनंजय देशमुख हे देखील म्हणाले, माझ्या भावाच्या हत्येप्रकरणी CID, SIT आणि पोलीस पथकाने काय कारवाई केली याबद्दल आम्हाला कोणतीही माहिती देत नाही. याशिवाय 8 आरोपींवरती मोका दाखल केला, मग वाल्मिक कराडला का सोडलं? खंडणी आणि सरपंचांची हत्या हे दोन्ही एकच प्रकरण आहे, त्यामुळे वाल्मिक कराडवर मोका दाखल केला जावा अशी काल देशमुख कुटुंबाची मागणी होती. त्यावेळेस मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी मस्साजोगमध्ये आले होते. मनोज जरांगे पाटलाच्या सांगण्यावरूनच धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवरून खाली आले आणि आंदोलन मागं घेतलं. तसेच बीडचे नवीन SP Navneet Kawat हे देखील त्या ठिकाणी घटनास्थळी आले होते. त्यांनी आश्वासन दिलं, आम्ही वाल्मिक कराडवरती मोका अंतर्गत गुन्हा दाखल करू आणि आज कोर्टामध्ये वाल्मिक कराडवरती मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. आज मात्र महाराष्ट्रातील सर्व जनता अत्यंत आनंदी झाली. फक्त बीडमध्ये परळी सोडलं तर बाकी महाराष्ट्रामधील सर्व जनता खुश झाली आहे. आज वाल्मिक कराडवरती मोका लागताच मनोज जरांगे नेमकं काय म्हणाले, मुख्यमंत्र्याचं काय कौतुक केलं, चला सविस्तर पाहू.
मला अधिकृत माहिती आपल्याकडूनच मिळते, मला अधिकृत नाही माहीत त्याच्याबद्दल, पण लागले असेल तर हे सरकारचं कौतुक करणं गरजेचं आहे आणि केलं पण पाहिजे मुख्यमंत्री साहेबांचं, कारण त्यांनी सांगितलंच होतं की याच्यातला सोडला जाणार नाही कोणीच. पण आमचं म्हणणं असं आहे की जो खंडणीतला आरोपी तोच खुनातला आरोपी आहे, हे सगळे एकच आहे. सगळ्यांवरती 302 दाखल होणं खूप गरजेचं आहे आणि मोकासुद्धा सगळ्यांना लागणं गरजेचं आहे. आणि जर आता मोका लागला असेल आणि 302 मध्ये घेतला असेल तर मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं 100% कौतुकच आहे. पण ही खूप मोठी टोळी हो, हिचा सफाया होणं खूप गरजेचं आहे. कारण ही टोळी अशी की एक जण खंडणी मागती, दुसरा खून करती, यांना सांभाळणारा एक, हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. या राज्याला जर कलंकित होऊ द्यायचं नसलं ह्या असल्या गुंडाच्या टोळीपासून, तर याला सांभाळणारा एक जण आहे. एक जण खंडणी मागतो, दुसरा खून करायला जातो, तिसरा जमीन बळकायला जातो, तिसरी टीम जमीन बळकिती, चौथी टीम प्लॉट बळकिती, यांची पाचवी टीम योजना खाती कोणाच्या जीवावरती, याच्यातली पाचवी सहावी टीम अशी आहे की ही छेडछाडी करते, बलात्कार करते. यांच्यातल्या अशा सहाव्या सातव्या टीमा अशा आहेत की ह्या प्लॉट बळकित्या. यांच्यातल्या आठवी नववी टीम अशी आहे की हे चोरी करते, डाके टाकते, डाके टाकते. अशा टीम आहेत त्यांच्या. काही रात्री हाणत्यात, काही दिवसा मारत्यात. ह्या 10-11 टोळ्या अशा आहेत. यांचा 12-13 टोळ्या अशा आहेत की यांच्यातले काही खून जर केले तर घेऊन पळणारे वेगळे लोक आहेत, वेगळी टीम आहे. काही लोक यांची अशी तर टीम 14वी 13वी 14वी टीम अशी यांची की काही पैसे पुरवती, 14वी 15वी टीम अशी यांची की काही पैसे पुरवती. 16वी 17वी टीम यांची अशी आहे की ही घरात ठेवती. एक 18 19 टीम अशी आहे त्यांची, 19वी टीम अशी यांची की यांना गाड्या पुरवती. एक 20 21वी टीम अशी आहे की एकामेकाला फोन करून सांगते कुंकड न्यायचं, काय करायचं, कसं करायचं. म्हणजे हे इतकं गुंडाराज चालवलं यांनी भयंकर, आणि यांना सांभाळणारा एक. म्हणून खंडणीतले आरोपी आणि खुनातले आरोपी हे दोन्ही एकच आहेत. यांना 302 खाली घेऊन मोका लावायचा यांना, आणि ही केस अंडर ट्रायल चालवायची आणि यांची सगळ्यांची नार्को टेस्ट करायची. आणि ज्यावेळेस खंडणीतले आणि खुनातले आरोपी यांच्यावर 302 आणि मोका लावला जाईल त्यावेळेस यांना जे ह्या टीमा आहेत, अनेक टीमा, अनेक गुंडगिरीच्या संघटित गुन्हेगारी करणाऱ्या हे ज्या टीमा आहेत यांना सगळ्यांना पकडून यांना सह आरोपी करणं 302 मध्ये गरजेचं आहे, मोका लावणं गरजेचं आहे. आणि मग यांची सगळ्यांची नार्को टेस्ट करणं गरजेचं आहे की यांचा एक मेन कोण आहे, यांचा पाठीराखा कोण, हे उद्योग एवढं घडून आणतो. आणि मुख्यमंत्र्यांनी आली अजिबात मुलायजा नाही ठेवला पाहिजे कोणाचा. यांनी काय करायला पाहिजे मुख्यमंत्री साहेबांनी की ही सगळी टोळींची नार्को टेस्ट करून यांच्यावर 302 लावून ही सगळी जेलमध्ये सोडून यांचा समोर नायनाट करून टाकला पाहिजे. कारण याच्यातला एक खंडणीतला माणूस तो काय सरकार चालवत नाहीये, हे सरकार नाही चालली, म्हणून याची दयामाया करायची, याला मध्ये टाकायचं म्हणजे कलंकापासून राज्य वाचा. ही राज्य गोरगरीब जनता या राज्यातली टावपुरती न्यायासाठी. मग ह्या जनतेला जर न्याय द्यायचा असला, धीर द्यायचा असला तर फडणवीस साहेबांनी यांना सगळ्यांना जेलमध्ये टाकून द्यायचं, सगळ्यांना, आणि ही केस सगळे अंडर ट्रायल चालवायची. यांना जन्मठेप मरेपर्यंत जन्मठेप लागली पाहिजे, आता सडले पाहिजे, त्यावेळेस राज्याला कलंक लागणार नाही. आणि हे काम मात्र मुख्यमंत्र्यांनी करावं ही आमची मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा आहे. आज जर त्याला मौका लागला असेल 302 मध्ये जर घेतला असेल, कारण माझी तब्येत खराब होती त्यामुळं मी काय ते बघितलं नाही, लागला असेल तर मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं 100% कौतुक, पण सुटता कामा नये एक सुद्धा याच्यातला एक पण खंडणीतला नाही आणि खुन्यातला नाही, हे सगळे एक आहेत. आता खंडणीवाल्याने खून करायला लावणं आणि त्यांना पाठीशी घालणं, पाठिंबा देणं म्हणजे काय ते 302 मध्ये नाही का? मग सामूहिक कट त्याने रचला नाही का? मग यांनी कट रचला, ह्यो इकडंच राहिला, खुनं करायला दुसऱ्याला पाठवलं, खंडणी मागायला दुसऱ्याला पाठवलं, तिकडं खुनं करून टाकले, मग ह्यो नाही, असं कसं होऊ शकतं? खुनं करणारा ज्यांनी केलाय ना त्यांना पाठवणारा खंडणीवाला ह्यो मुख्य आरोपी पाहिजे, खरं तर ह्यो मेन मुख्य आरोपी पाहिजे, कारण यांनीच ह्यो घडून आणतोय. आणि यांना पाठीराखी करणारा कोण? ह्या अनेक टोळ्या आहेत, आंदोलन करणाऱ्या वेगळ्या टोळ्या टीम यांची, वाचवा वाचवा म्हणणारे वेगळ्या टीम आहे त्यांच्या, ह्या खूप टीम आहेत. हे मुख्यमंत्री साहेबांनी समजून घेणं गरजेचं आहे. ही खूप किचकट प्रक्रिया आहे, हे मुख्यमंत्र्याला राबावंच लागणार आहे, खोल जायला लागणार आहे याच्यात मुळाजाळाशी, आणि त्यावेळेस या सगळ्या टीमा उघड्या पडणार आहेत. कारण हे आंदोलनं करतात आरोपीला पाठिंबा देण्यासाठी, आरोपीला सोडून द्या म्हणायसाठी. याचा अर्थ हे सगळे या खुनाच्या कटात सहभागी, यांना सगळ्यावरती गुन्हे दाखल करून यांना सहआरोपी केलं पाहिजे. मात्र मुख्यमंत्र्यांकडे एक अपेक्षा आहे, खंडणीतले आणि खुनातले आणि त्यांना साथ देणारे सगळे सहआरोपी 100-150 जण असू शकतात, यांना सगळ्याला मध्ये टाका आणि यांची अंडर ट्रायल चालवा, यांची नार्को टेस्ट करा, यांना मोका लावा, 302 खाली घ्या आणि जन्मठेप होस तर यांना सोडू नका आणि या टोळीचा, गुंडगिरी करणाऱ्या टोळीचा समूळ नायनाट करा.
सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली त्यावेळेस walmik karad यांच्या पत्नी, आई एकदम शांत होत्या आणि आज जेव्हा वाल्मिक कराडवरती मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला तेव्हा त्यांच्या पत्नी आणि आई म्हणाल्या, आमच्या अण्णावरती खोटे गुन्हे दाखल केले, त्यांना खोटे आरोप लावून फसवण्यात आलंय. आणि याच walmik karad यांच्या पत्नी आणि आई ज्यावेळेस सरपंचाची हत्या झाली होती त्यावेळेस त्यांनी सरपंचाच्या हत्येवरती एक शब्दही बोलला नव्हता आणि आज घरातील व्यक्तीवरती योग्य तो गुन्हा दाखल झाला, त्यामुळे वाल्मिकच्या आई आणि पत्नी यांनी बीडच्या पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केलं. तसेच कराड समर्थकांनी अतिशय धिंगाणा घातला. मित्रांनो, आज वाल्मिक कराडवरती मोका लागलाय त्यावेळेस त्यांच्या पत्नी आई बोलतात खोटे आरोप लावले, पण जेव्हा सरपंचाची हत्या झाली होती तेव्हा त्यांच्या पत्नी आणि आई यांनी एकही शब्द काढला नव्हता.